हॅलो, गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. आज आपण प्रेझेंट परफेक्ट टेन्सचे ॲक्टिव्ह व्हॉईस आणि पॅसिव्ह व्हॉईस बघू. प्रेझेंट परफेक्ट टेन्सचे वाक्य कसे ओळखतात आठवते ना? सब्जेक्टच्या नंतर have, has आणि व्ही थ्री अशी वाक्यरचना असते. You have spoken two words. आता याला व्हाटने जर प्रश्न विचारला तर कसा होईल? What have you spoken? म्हणजे व्हाटचा ॲन्सर आहे टू वर्ड्स, म्हणजे टू वर्ड्सनी पॅसिव्ह व्हॉईसची सुरुवात होईल. Two words have been spoken by you. Active व्हॉईसमध्ये have किंवा हॅज आणि व्ही थ्री अशी रचना असेल तर पॅसिव्ह व्हॉईसमध्ये बीन आणि व्ही थ्री असं येते. पॅसिव्ह व्हॉईस करताना हॅव लावायचं की हॅज लावायचं हे एक वचनी आणि अनेक वचनावर अवलंबून आहे. टू वर्ड्स हा शब्द अनेक वचनी आहे म्हणून have. Two words have been spoken by you. बाकीची रचना तर लक्षात आलीच असेल ना? दुसरं वाक्य बघा. She has cut a mango. इथे सब्जेक्ट शी आहे म्हणून हॅज आणि कटचं तिसरं रूप कट असंच आहे. She has cut a mango. याच्यात व्हाटने क्वेश्चन विचारला तर याचा ॲन्सर येईल अ मँगो. आता अ मँगो एकच आहे म्हणून has. A mango has been cut by her. या वाक्यांमध्ये बीन हा शब्द जास्तीचा आहे. आपण कंटिन्युअस टेन्समध्ये पाहिलं होतं, त्याच्यामध्ये बीइंग असा शब्द येतो. पुढचं वाक्य बघा. We have drunk water. आता हे ड्रंक तिसरं रूप आहे, have drunk. Water has been drunk by us. He has given books. इथे बुक्स हा शब्द सुरुवातीला येईल आणि अनेक वचनी आहे म्हणून have. Books have been given by him.
I have brought marbles. इथे पण मार्बल्स अनेक वचनी आहे म्हणून have. Marbles have been brought by me. They have taught maths. Maths has been taught by them. Neha has cooked rice. Rice has been cooked by Neha. Sunil has put a gun in cupboard. आता इथे व्हाटचं ॲन्सर अ गन आहे. A gun has been put by Sunil in cupboard. पुढचं वाक्य बघा. Farmers have bought medicine. Medicine has been bought by farmers. We have heard a song. A song has been heard by us. फक्त वाक्यरचना ओळखता आली की फारसा सराव नसला तरी तुम्हाला पॅसिव्ह व्हॉइस करता येईल. I have made a beautiful doll. आता इथे पण एक वचनी आहे म्हणून हॅज येईल. A beautiful doll has been made by me. You have eaten a carrot. A carrot has been eaten by me. आता पास्ट परफेक्ट टेन्स बघा. प्रेझेंटपेक्षा पास्ट सोपंच असते, है ना? यामध्ये हॅव हॅजचा विचारच करायचा नाही, सगळीकडे हॅड. मग ॲक्टिव्ह व्हॉइस असो की पॅसिव्ह व्हॉइस असो, एकवचनी असो की अनेकवचनी असो, सगळीकडे had. I had thrown a cup. A cup had been thrown by me. फक्त बीन लक्षात ठेवायचं.
He had pulled a box. A box had been pulled by him. पण वाक्य पास्ट परफेक्ट टेन्सचंच आहे हे नक्की ओळखायचं. They had saved time. Time had been saved by them. We had played football. Football had been played by us. आणि हे तर लक्षात आलेच असेल, आयचा मी, यूचा यूच असतो, हीचा हिम, शीचा हर, देचा देम आणि वीचा us. She had taken a necklace. A necklace had been taken by her. You had sold apples. Apples had been sold by you. इथे ॲपल असतं किंवा ॲपल्स, काहीही असलं तरी had. You had pushed a door. A door had been pushed by you. Riya had brought a garland. A garland had been brought by Riya. आता इथे मुलीचं नाव असेल तर शी असते आणि मुलाचं नाव असेल तर ही असते. We had taken breakfast. Breakfast had been taken by us. They had written homework. Homework had been written by them. I had watched T V. T V had been watched by me.
He had broken a glasses. Glasses had been broken by him. म्हणजे काय, तर एखाद्या शब्दाचा अर्थ नाही कळला, म्हणजे वाक्याचा अर्थ नाही समजला, तरीही ॲक्टिव्ह व्हॉइसचं पॅसिव्ह व्हॉइस करता येते. फक्त व्ही थ्री लक्षात आला पाहिजे. त्यासाठी व्हर्बचे व्ही थ्री नेहमी नेहमी वाचनात असले पाहिजे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खूप अभ्यास करा. Good bye.